महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा आणि प्रसिद्ध असलेला पालखी सोहळा हा महाराष्ट्र राज्याचे सांस्कृतिक आणि धार्मिक वैशिष्ट्य असलेला सोहळा आहे. पंढरीची वारी किंवा आषाढी वारी ही महाराष्ट्रात अत्यंत पूजनीय असून खूप जुनी असलेली तीर्थयात्रा आहे. दरवर्षी dehu येथून तुकोबांची आणि alandi येथून ज्ञानोबांची पालखी pandharpur ला जाते आणि या पालखीसोबत लाखो वारकरी pandharpur ला जातात. तर आपण ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीसोबत हडपसरपासून सासवडपर्यंत जाणार आहोत. हडपसर ते सासवड हे जवळपास 23 किलोमीटरचे अंतर आपण वारकऱ्यांसोबत चालत जाणार आहोत. तर तो प्रवास आणि ज्ञानेश्वर महाराजांची पालखीची प्रथा ही नक्की कोणी सुरू केली, त्याचबरोबर पंढरीची वारी किंवा आषाढी वारीचे महत्त्व या संपूर्ण माहितीचा व्हिडिओ आपला यूट्यूब चॅनल trekgrylls या चॅनलवर टाकलेला आहे. तर येथे जाऊन तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा.